सर्वांना नमस्कार. आज आपल्या संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातील गोपनीय विभागातील जो हॉल आहे त्याचे आज जे नूतनीकरण झाले, त्याचे आज उद्घाटन झाले. अतिशय चांगला आणि अतिशय भव्य असा हॉल आज त्यानिमित्ताने उपलब्ध झालेला आहे. गोपनीय विभाग हा आपल्या विद्यापीठातील अत्यंत महत्त्वाचा असा विभाग आहे आणि तेथे परीक्षेसंदर्भातील सर्व जे गोपनीय कामकाज असतं ते तिथे नियमितपणे चालत असतं. सर्व संबंधित बैठका ज्या असतात त्या तिथे होत असतात. त्यानिमित्ताने अतिशय चांगली सुविधा आज गोपनीय विभागाला प्राप्त झालेली आहे आणि याच्या माध्यमातून आपल्या विद्यापीठातील सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना अधिक चांगली सेवा आपण देऊ शकू असा मला विश्वास वाटतो. आजच्या या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि असेच चांगलं कार्य यापुढेही गोपनीय विभागाद्वारा मार्फत चालत राहील असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.